पणोरे येथे दत्त जयंती उत्साहात साजरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषाने संपूर्ण वातावरण मंत्रमुग्ध. पन्हाळा तालुक्यातील पणोरे येथे दत्त जयंती अतिशय उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडली. धामणी खोऱ्यातील प्रसिद्ध धार्मिक ठिकाण असलेले पणोरे येथे दत्त जयंती दत्त नामस्मरणाने अतिशय भक्तिमय वातावरणात पार पडली. येथील अलक निरंजन नवनाथ शक्तिपीठ पणोरे दत्त जयंती उत्सव दोन हजार चोवीस परमपूज्य अण्णा महाराज यांच्या आशीर्वादाने भक्त मनोकामना पूर्तीसाठी पवमान व पुरुष सूक्त रुद्रपठण आणि महाअभिषेक करण्यात आला. सकाळी नऊ वाजता संपूर्ण गावातून दत्त भिक्षाफेरी व भजन, दहा वाजता मुख्य शिवलिंग तुळजाभवानी स्वामी समर्थ अण्णा महाराज समाधीस्थळी अभिषेक व महापूजा, दुपारी बारा वाजता श्री जन्मकाळ सोहळा, महाआरती व साडेबारा नंतर भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा पनोरेसह धामणी खोऱ्यातील अनेक भाविकांनी लाभ घेतला. यावेळी अलक निरंजन नाथ शक्तिपीठातर्फे अर्पण ब्लड बँक कोल्हापूर यांच्या सहकार्याने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी शंभरहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच पनोरेसह परिसरातील भाविक भक्तांसाठी साई होमिओपॅथिक क्लिनिक कळंबा कोल्हापूर यांच्या सहकार्याने भव्य होमिओपॅथिक आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या महाआरोग्य महाआरोग्य शिबिरास पनोरेसह परिसरातील अनेक नागरिक व महिलांनी लाभ घेतला. रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिराचे उद्घाटन पणोरे गावचे सरपंच मारुती पाटील, धनाजी गुरव, दिनकर देवबा चौगले, रमेश बाळाराम खितकर मुंबई, प्रदीप सामंत मुंबई, पंडितराव चव्हाण कोल्हापूर व संजय भोसले कोल्हापूर, महालक्ष्मी मंत्रस्त्रोत पठण ग्रुप कोल्हापूर यांच्या हस्ते झाले. यावेळी अलक निरंजन नाथ शक्तिपीठाचे दत्तात्रय आनंदा चौगले यासह homeopathic M D doctor Vaibhav Joshi, doctor Bhagyashree Patil, doctor Sandeep Patil, doctor Bharat Gadde, doctor Sardar Patil, doctor Varsha Patil यासह पणोरे गावातील ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ, महिला, तरुण कार्यकर्ते तसेच सेवा हीच साधना या संकल्पनेतून महादेव चौगले, सुनील पाटील, पांडुरंग धनवडे, सुनील चौगले, दिगंबर चौगले, योगेश सुतार, साहिल घाग, प्रशांत पाटील आणि इतर मंडळ गावातील तरुण मंडळे उपस्थित होते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषासह संपूर्ण वातावरण मंत्रमुग्ध करण्यासाठी महालक्ष्मी मंत्र स्त्रोत पठण ग्रुप कोल्हापूर यांचे विशेष योगदान लाभले. Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी धामणी खोऱ्याहून अनिल सुतार.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी गुरु विश्वंभर, गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन, गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा. श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरु बघ सांगे, गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरु चरिताचे कर पारायण. नदी वाहे काळ चाले चालवी गुरु, भिडे लाट तरी नाव वल्लवी गुरु. नदी वाहे काळ चाले चालवी गुरु, भिडे लाट तरी नाव वल्लवी गुरु. गुरु उभा पाठीशी तर भव भय चिंता हरू. गुरु कारण गुरु कारण गुरु तारण, गुरु चरिताचे कर पारायण.